तर आज आपण हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहोत. तर पालक पाहून तुम्ही समजलंच असाल, तर हो, आपण आज पालक पनीर बनवणार आहोत. तर हे मी पालक स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि एकदम कोवळं छान असं आहे. पॅनमध्ये मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये हे स्वच्छ धुतलेलं पालक घालून घेते. तर याला आपण अगदी 2 ते 3 मिनटं शिजवून घेऊया. तर हे पहा, हे झालेलं आहे. आता गॅस बंद करूया. तर इथे मी या बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आईस घातलेला आहे आणि हे जे पालक आहे तर ते यामध्ये घालून घेऊया. तर हे पहा, मी हे थंड पाण्यात ठेवलेलं आहे. आता आपण मसाला बनवून घेऊया. तर पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि इथे मी एक टोमॅटो, कांदा, लसूण, आलं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आपण हे थोडंसं फ्राय करून घेऊया. आणि अगदी थोडे आपण यामध्ये काजू घालतोय. तर याचा असा खमंग जो खरपूस भाजण्याचा जो वास येतो ना, तर तो स्मेल येतो, तर तो भाजीमध्ये छान असा ह्या मसाल्याचा येतो. चला तर मसाला झालेला आहे, आता काढून घेऊया. तर हे आपण पाण्यातून पालक काढून घेतलेला आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. तर आपला मसालासुद्धा थंड झालेला आहे, तर तो सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. पॅनमध्ये तेल घातलेलं आहे आणि पनीरचे अशा प्रकारे हे क्यूब केलेले आहेत, तर ते थोडेसे फ्राय करून घेऊया. तर हे पहा, थोडंसं आपण हा फ्राय करून घेऊया आणि गॅस आपण बंद करू. तर याच पॅनमध्ये आपला हा जो मसाला आहे तो घालून घेऊया. तर इथे मी थोडासा हिंग घातलेला आहे आणि आपण हा मसाला घालून घेऊया. आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. छान असं ढवळून घेऊया. तर हे पहा, याला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे.
आणि तुम्ही कलर पाहू शकता किती छान आलेला आहे. अगदी हिरवागार हवा असेल तर तुम्ही यामध्ये काजू नाही घातला तर अगदी हिरवागार असा हा पालकचा रंग राहतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि आपण जे पनीर फ्राय केलेलं आहे ते घालूया. तर हे मी थोडंसं फ्राय केलेलं आहे, म्हणजे याचा जरा कच्चेपणा यामधून निघून जातो. आणि हे अगदी 2 ते 3 मिनटं आपण छान असं उकळ काढून घेऊया. तर हे पहा, ही सुद्धा ग्रेव्ही झालेली आहे. गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, अगदी छान अशी ही तयार झालेली आहे आणि तुम्ही हिचं टेक्स्चरसुद्धा पाहू शकता किती सुंदर अशी झालेली आहे. हे पहा, तर हे पहा ग्रेव्हीसुद्धा किती छान अशी झालेली आहे आणि तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता किती सुंदर असं हे दिसतं. आपण इथे पनीर थोडं फ्राय करून घेतलं आहे आणि याची चव यामध्ये छान लागते, म्हणजे अगदी कच्चं असं लागत नाही. तर हे पहा किती सुंदर झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्कीच बनवून पहा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.